इंदापूर राष्ट्रवादीचे Pune जिल्हाध्यक्ष राजीनामा देणार, भाजपसह नवी आघाडी करणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Pune जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांनी इंदापूरचे आमदार आणि राज्याचे कृषी मंत्री dattatray bharne यांच्यावर नाराजी व्यक्त करत पक्ष सोडण्याचा निर्णय घेतलाय. bharat shah यांना पक्षात घेत ajit pawar आणि dattatray bharne यांनी शाह यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिल्यामुळे गारटकर नाराज झाले होते. त्यामुळे त्यांनी पक्षाला रामराम ठोकण्याचा निर्णय घेतलाय. आता ते शरद पवार गटाचे harshwardhan patil, भाजपचे pravin mane यांच्यासोबत krishna bhima vikas aghadi स्थापन करत नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल करणार आहेत. याबाबत प्रदीप गारटकर यांच्याशी संवाद साधलाय LS मराठीचे प्रतिनिधी सुंदर कुसाळकर यांनी.
हे आता जी उद्याची होत असलेली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं काही निर्णय इंदापूर नगरपालिकेमध्ये पक्षश्रेष्ठींनी घेतले, विशेषतः आमच्या इथले मंत्री यांचा जो हट्ट जो होता की पैसेवाला उमेदवार दिला पाहिजे, त्या विषयावरती माझं त्यांचं मतमतांतर झालं. माझं असं म्हणणं होतं की nagarpalika हे सेवेचं साधन आहे, त्या ठिकाणी चांगले कार्यकर्ते निवडून पाठवता येतात. यामध्ये पाठवत असताना आपल्या पक्षात ज्यांनी तुम्हाला आमदार मंत्री करायला ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले त्यातले त्या तोडीचे 4-5 कार्यकर्ते आहेत, त्यांना तुम्ही तिथं निवडून पाठवू. आणि निवडून पाठवत असताना आमची इथले जे इथले पारंपरिक विरोधक आहेत त्यांची पण ह्या निवडणुकीत भूमिका अशी होती की तुम्ही घड्याळावरती जरी उमेदवार दिला तर आम्ही तुमचाच उमेदवार निवडून देऊ. इतकी निवडणूक सोपी असताना हा उद्योग एका व्यक्तीसाठी आणि तो फक्त पैसेवाला आहे म्हणून प्रचंड मोठी कर्तबगारी आहे, खूप मोठं काम आहे, तर त्याच्यासाठी असा उद्योग करणं समजू शकतो आम्ही.